Hello everyone, welcome back to Access Academy online platform, a way of entering or reaching a destination. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आपण स्पर्धा परीक्षेबरोबरच आपण आणखी काही भरती जर निघल्या असतील तर त्याची सुद्धा अपडेट्स आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अशीच एक अपडेट्स, भरतीविषयीचे अपडेट्स मी आज तुम्हाला ह्या सेशनच्या द्वारे सांगणार आहे. तर बघा, विदाउट वेस्टिंग टाइम आपण भरती कोणती निघलेली आहे ती बघूया. तर बी एम सीनं काय केलेलं आहे, तर अशा अनेक पदांची भरती काढलेली आहे. त्यातील एक पद फक्त मी तुम्हाला इथं माहिती देणार आहे, एका पदाची फक्त तुम्हाला मी इथं माहिती सांगणार आहे. तर नवी मुंबई मनपा भरती दोन हजार पंचवीस, नवी मुंबईमध्ये काही पदांसाठी भरती निघलेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा, पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि ह्या पदासाठी एकावन्न जागा रिक्त आहेत. म्हणजे आपल्याला बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याच्यासाठी एकावन्न जागा जरी रिक्त असल्या तरी त्याच्यामध्ये काय आहे तर कॅटेगरी वाईज आपल्याला ही पदं भरायची आहेत. म्हणजे सर्वसामान्य असेल किंवा त्यानंतर खेळाडू असेल, त्यानंतर कास्ट वाईज जागा असतील. आता त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला जेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप करायला जाणार त्यावेळेस तुम्हाला तिथं मिळून जाईल. पण टोटल जर आपण बघितलं तर एकावन्न पदासाठी काय आहे तर ह्या पदासाठी जागा काढलेल्या आहेत. आता त्याची पात्रता काय असणार आहे तर बारावी सायन्स तुमचं कंप्लीट असलं पाहिजे, म्हणजे अकरा बारावीचं शिक्षण तुमचं सायन्समधनं पूर्ण झालेलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता हा फॉर्म भरल्यानंतर जेव्हा तुमची एक्झाम असणार आहे त्या एक्झाममध्ये पेपर जो तुम्ही सोडवणार आहे शंभर गुणांचा, त्यासाठी विषय कोणते असणार आहेत तर मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता आणि संबंधित विषय. म्हणजे कोणता तर बारावीला जे तुमचे विषय होते त्या विषयाला संबंधित इथे तुम्हाला साठ प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला अभ्यास फक्त कशाचा करायचा आहे तर मराठीसाठी तुम्हाला दहा प्रश्न दहा मार्कासाठी विचारले जातील, इंग्रजीचे दहा प्रश्न दहा मार्कासाठी विचारले जातील, जी केचे पण सेम दहा प्रश्न दहा मार्कासाठी, बुद्धिमत्ता दहा प्रश्न दहा मार्कासाठी विचारले जातील आणि संबंधित विषय म्हणजे जे तुम्हाला बारावीला सब्जेक्ट होते त्या सब्जेक्टवर आधारित तुम्हाला इथं साठ प्रश्न साठ मार्कासाठी विचारले जातील. म्हणजे ओव्हरऑल आपण विचार केला तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, बुद्धिमत्ता, इंग्रजी, जी के याचाच फक्त एक चाळीस मार्काचा अभ्यास जास्त करायचा आहे आणि साठ मार्क्स हे तुम्हाला प्रिव्हियस इयरचे म्हणजे बारावीचे बारावीच्या विषयांवर बेस्ड तुम्हाला काय असणार आहे तर साठ मार्क असणार आहेत. आता ही जी जाहिरात आहे ह्या जाहिरातीचा फॉर्म फिलअप करण्याची अंतिम लास्ट डेट किती आहे तर अकरा मे दोन हजार पंचवीस. अकरा मेच्या आधी आपण ह्या भरतीसाठी फॉर्म भरायचा आहे आणि याच्या याच्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून हे पद आपल्याला मिळवायचं आहे. आजचा सेशन आपण भरतीसाठी घेतला होता आणि जर तुम्हाला आजचा सेशन आवडला असेल तर तुमच्या असे अनेक मित्रांपर्यंत आजचा सेशन पोहोचवा की ज्यांनी आता बारावीची एक्झाम दिलेली आहे किंवा आपले मित्र बारावी पास झालेले आहेत. आजचा सेशन आवडला असेल तर do like. Thank you.